तर दुसरीकडे कोल्हापूरचे शिंदे गटाचे खासदार संजय मंडलिकांनी देखील निवडणूक लढवणारच अशी भूमिका घेतली आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून उमेदवार बदलाच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. तर समरजीत घाटगे कोल्हापुरातून लढणार अशी चर्चा आहे. मात्र मतदारसंघात विकास काम केली आहेत आणि शिवसेनेच्या 13 खासदारांना मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय, त्यामुळेच मीच उमेदवार असणार असा विश्वास मंडलिकांनी व्यक्त केलाय.
ज्यावेळी शिंदे साहेबांच्यावर जायचा निर्णय घेतला त्यावेळी शिंदे साहेबांनी सांगितलं होतं, जे माझ्या आघाडीला पाठिंबा देतील ते 13च्या ते खूप त्यावेळी काय 13 नव्हते, ते 11 होते, त्यानंतर मी 12 होतो, त्यानंतर 13वे झाले. हे 13च्या 13 हे पुढच्या काळामधले लोकसभेचे उमेदवार असतील, त्यावेळी त्यांनी आश्वस्त केलं होतं. आज सुद्धा त्यांनी ठामपणानं सांगितले की माझा एकही खासदार मी कमी होऊ देणार नाही आणि मग त्या पद्धतीचा ठाम विश्वास आम्हाला सगळ्यांना आहे. निश्चितपणानं शिंदे साहेब आमचा कुठलाही खासदार कमी होऊ देतील असं मला वाटत नाही.